आंदोलक मनोज जरांगे पाटील यांनी मात्र राज्य सरकारला एक मोठा पर्याय सुचवला आहे. ते म्हणाले की उपसमितीची आज दोन वेळेस बैठक झाली. त्याच्या म्हणण्यानुसार सुप्रीम कोर्टाच्या निर्णयात सरसकटचा प्रॉब्लेम आहे, पण असण्याचं कारण नाही, पण त्याला दुसरा पर्याय आहे. ते म्हणजे 58 लाख कुणबी नोंदी सापडल्या आहेत. या 58 लाख नोंदीच्या आधारे GR काढा. ज्या मराठ्यांच्या नोंदी सापडल्या नाहीत त्यांची पोटजात उपजात म्हणून आपण आरक्षण द्या. सरसकट हा शब्द वापरू नका. त्यामध्ये 58 लाख नोंदीच्या आधारावर अध्यादेश काढा की कुणबी ही उपजात आहे. 2012च्या अध्यादेशाने OBC आरक्षण मजबूत केलं. तुम्ही त्या कायद्यानुसार या आरक्षणासाठी पात्र ठरत आहात. तसंच मराठ्यांच्या 58 लाख कुणबी नोंदी सापडल्या आहेत, त्यामुळे मराठ्यांची कुणबी ही उपजात घ्या. ज्यांना कुणबी घ्यायचं आहे ते घेईल आणि ज्यांना नाही घ्यायचं आहे ते घेणार नाही. त्यामुळे सरसकट म्हणण्याची गरज येणार नाही, असं मात्र मनोज जरांगे पाटील यांनी सरकारला सुचवलं आहे.